मस्त AC, एकदम नया नया AC आहे. आहे का नाही?
आणि हे खालचं गरम
वजन आहे, काढता नाही येत.
लय जड येतो.
हवा यायचंय ना हे?
अगं हे गरम हवा यायची नाही बाई.
काय म्हणते?
आणि सगळ्यात भारी कंपनीचा AC एकदम.
काय म्हणायचं मला तुला?
हा, माझी ना आई आली होती ना, तेव्हा आई म्हटली मम्मींना का आपण ना तुमच्यासाठी मागे रूम काढू मग.
माहितीये का, माझ्या घरावर पत्रा आहे. पत्रा काय आहे की आपल्या गाव एवढा पैसा नव्हता म्हणून पत्रा आहे, आणि पैसा असता तर पत्रा नसता माझ्या घरावर.
मम्मी, इथे तुला काय म्हणतील? वाकचौरे बाई म्हणतील ना, आहे ना? त्या म्हणतील, "ए, वाकचौरे बाई कुठे गेली ग?" करायचं मम्मी.
माझ्या घरात तुमच्या सर्वांचं स्वागत आहे.
नाही, तुझ्या घरात आल्यानंतर तुला कसं वाटतं मम्मी?
एकदम छान, खूप सुंदर.
नमस्कार मित्रांनो, Sandip Wakchaure YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे एकदम नवीन घरात. तर मित्रांनो, भरपूर दिवसानंतर, म्हणजे मागच्या वेळेस व्हिडिओ सोडला होता मी, त्यानंतर डायरेक्ट आज व्हिडिओ सोडतोय.
पूजेचा.
पूजानंतर डायरेक्ट आज व्हिडिओ सोडतोय. काय म्हणते भूमी?
हाय.
आज मस्त आवरलं या दोघींनी पण. यांचे थोडे यांचे रील्स काढत होतो.
आम्ही आज रील्स काढले ना.
तर मित्रांनो, आपलं घर एकदम व्यवस्थित झालेलं आहे पूर्ण, तुम्ही बघू शकता.
इथूनच तू घर दाखवणार आहे का?
हा, इथूनच घर दाखवणार आहे, कारण की विनायक वाकचौरे या युट्यूब चॅनलवरती आम्ही होम टूर केलेला आहे.
होम टूर केले.
माझ्या वेळेस नंतरून करून टाकतो मी. काय म्हणते भूमी, बरोबर का नाही?
आणि काहीतरी युनिक झाल्यावर आम्ही होम टूर करू.
आणि हो, आता हा काहीतरी अजून अजून भरपूर काम बाकी आहे घरातलं ना.
परत घरातलं अजून भरपूर काम बाकी आहे.
काम बाकी आहे म्हणजे?
काम बाकी म्हणजे काय काय बाकी माहिती आहे का?
म्हणजे अजून सजवायला.
फरची बाकी आहे, बाकी भरपूर काय काय राहिलेलं आहे. काय ग मम्मी, बघ, ही कशी हसली लाजली एकदम.
<laughs> लाजली.
मम्मी काय म्हणते तू? इकडे बघ मम्मी, जाऊ दे, मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे.
काय नाही बाबा.
हा, आळस नको तू, थांब थांब.
थांबा.
हा, पण झालं. हा, मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे मम्मी.
माझ्या घरात तुमच्या सर्वांचं स्वागत आहे.
नाही, तुझ्या घरात आल्यानंतर तुला कसं वाटतं मम्मी?
एकदम छान, खूप सुंदर,
किती भारी वाटतं.
लय आनंद.
लय भारी.
रुमा कशा झाल्या आपल्या?
आपण उभं राहून, इथंच उभं राहून काम करून घेतलं, काय गरज आहे?
काय ग मम्मी, किती दिवस काम केलं आपण?
पूर्ण 3 महिने काम केलं आहे.
जवळपास जवळपास मित्रांनो 3 महिने दिवस रात्र काय असं किती काम चालू होते, किती काम चालू होते, काय सांगायचं मित्रांनो, माहिती बरं आहे.
नाही, मी सांगते आता.
तुम्ही सांगा वहिनी.
3 महिने नाही, 4 महिने ना मम्मी?
3 महिने.
3 महिने.
4, 3.5 महिने धरा, 3.5 महिने.
हा, 3.5 महिने.
असा एक दिवस नाही का मम्मी साईटवर आल्या नाही.
बस ना.
हा,
असा एक दिवस नाही का मम्मीनी काय म्हणतात ना, घरात थांबल्या.
बस तिथं.
हा,
प्रत्येक वेळेस घरात इकडं येऊन इकडचं काम करायच्या, तिकडचं काम, भरपूर सारे मम्मींचं कष्ट आहे या घराच्या पाठीमागे.
तेव्हा हे घर सुंदर झालंय.
या घरात सगळ्यात खरं खरं सांगायला गेलं ना, सगळ्यात खरं तो मम्मी सुटलं कष्ट आणि विनू भाऊचं. मी फक्त झोपा काढायला होतो बस, बाकी काहीच नाही जास्त काम केलं.
असं काही नाहीये.
मी करायचो काम, ही गोष्ट खरं आहे, पण मी झोपायचो, मला झोप लागायची, कारण की मी एक दिवस नाईट मारली का मी डायरेक्ट पुढच्या दिवशी 6 वाजता यायचो. खरं आहे की नाही मी? खरं आहे खोटं? लय आळती राहिली बाई. खरं आहे की नाही भूमी?
हा, मग खरंय.
हा,
मम्मींचं.
हा, पण झोपा काढून पण काम केलं ना.
मम्मींचं दुखतंय आता. मग झालं ना आता. मम्मीला म्हणलं थोडा आता आराम करतो, आराम कर, तरी माझी मम्मी आराम करत नाही.
मम्मीला झोप नाही येत दुपारची.
माझी मम्मी
मम्मी फक्त रात्रीची झोपतात.
एकदा का पसारा लावला का नीट व्यवस्थित छानपैकी, मग त्याच्यानंतर मला आरामच करायचा आहे.
तरी नाही करणार मम्मी आराम.
नाही करणार ही मम्मी, आरामच नाही करणार.
हा.
हा ना.
आवडत नाही मम्मींना आराम.
हा, मम्मीला अजिबात आवडत नाही.
दुपारची झोप तर बिलकुल नाही आवडत.
दुपारची झोप म्हणजे तिला आवडतच नाही. काय म्हणते ती?
येतच नाही त्यांना.
मग कशी लय भारी म्हणत होती, माझी पोरं लय चांगली नाही. रात्री म्हणते माझी पोरं लय खराब आहे. पा आहे का नाही मम्मी?
नाही, तसं नाही.
माझं म्हणणं कसं आहे का भांडणं भांडणं तणणं भिंडणं करत जाऊ नका.
नाही, मम्मींना राग आला ना असं बोलले, असे पोरं असं असं म्हणतो ना राग आला.
कशा दिसतंय मग या दोन्ही वहिनी? मस्त व्यवस्थित दिसत ना?
दोन वहिनी.
हा, एक वहिनी, एक वहिनी, बरोबर ना?
म्हणजे आपले
हा, त्यांची वहिनी ग, माय बायको.
त्यांची युट्यूब फॅमिली माई बायको.
<laughs> तर मित्रांनो, कसं वाटतंय वाकचौरे फॅमिलीचं पूर्ण असं घर झाल्याबद्दल?
घर वा वा, किती सुंदर.
एकदम मस्त घर झालंय मित्रांनो. आपलं देवघर बघा मस्त. त्यानंतर सगळं दाखवलंय.
ते बघा तोरण, तोरण दाखव, तोरण.
हा, ते तोरण बनवलंय पहिले, तेच बघा तुम्ही.
हा,
हे बघा हे तोरण, हा बाहेरून दाखवतो.
बाहेरून दाखव.
हे बघा हे तोरण. इथं गणपती बाप्पा मोरया मस्तपैकी. इथं बाहेर एवढं मोठं पटांगण, एकदम मस्त. आता भरपूर जण म्हणले की तुम्ही होम टूर द्या, होम टूर द्या, होम टूर द्या, संदीप भाऊ होम टूर द्या, होम टूर द्या. तर विनायक भाऊच्या होम टूर देऊन टाकेल मी. मग आपल्या याच्यावर नंतर नेईन, आपण नंतरून दाखवू, एकदम झाकासमध्ये दाखवू. हा, कुठे गेले मम्मी? इथे तुला काय म्हणतील? वाकचौरे बाई म्हणतील ना, आहे ना? त्या म्हणतील, "ए, वाकचौरे बाई कुठे गेली ग?" आहे का नाही? असं म्हणतील ना.
असं काय नाही माहिती हा.
बांगड्या तर पाहा किती ढिल्ल्या भरल्या मला.
किती भारी बांगड्या दिसते माहिती आहे का?
भारी दिसत्या.
मग हे
माझ्या कसे आहे तुम्ही सांगा तसं.
बापरे बाप,
बघा या वहिनीच्या बांगड्या. हे बघा.
मी एक एक बांगडी काढली बरं का, गोल्डन वाली अशी मला लई काचली ना म्हणून.
कुठे? हा, हे बघा, ही भूमीच्या बांगड्या आणि ही भूमी आणि ही वहिनी. तर मित्रांनो, तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची आहे.
हाय.
खुशखबर, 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 एकदम मोठी खुशखबर आहे. तर मित्रांनो, मी घेतलेला आहे AC आणि एकदम मोठा AC आहे. तुम्हाला काय गमे, कसा आहे AC आपला?
खूप खूप सुंदर.
खूप सुंदर आहे का नाही? भूमी चालली आणायला.
आता ते फिटिंग करायचं आलं.
आणायला नाही चालले, एवढा जड कुठून आणू?
भूमी आणायला चालली का?
नाही नाही, आणायचं नाही इकडं वडू, तिथं दाखव.
This is my bedroom, my bedroom, my bedroom, my ACचा point.
तेच ना, एवढा जड कुठून आणू?
हा, हे बघा.
असंच दाखव, असंच दाखव
कसं दाखवणार तो आता AC?
AC असा.
ना.
हा मित्रांनो, हायर कंपनीचं.
खोलायचा होता का?
नाही नाही.
कशाला
नाही नाही, खोलायचं नाही. हे बघा मित्रांनो,
असा एसी?
हा हे पाईप
हा आपला मस्त AC, एकदम नया नया AC आहे. आहे का नाही
तेच
आणि हे
मम्मी?
ना, वजन आहे, काढता नाही येत.
खालचं गरम हवा यायचंय ना हे
लय जड आहे तो. अगं, हे गरम हवा यायची नाही बाई.
काय म्हणतो पाणी फायर.
आणि सगळ्यात भारी कंपनीचा AC एकदम म्हणजे 2025चा जी लेटेस्ट भूमी. कसं वाटते मग AC तुला?
हा, लय भारी.
लय भारी ना?
हा, हे बघा.
भूमीला नवीन घरातला भाऊजींनी सरप्राईज दिलेला आहे.
बसवायचं आहे का नाही? हा, नवीन AC हा डायरेक्ट. आणि मम्मी, तुला एसीची हवा सहन नाही होत ना पण?
आणि हा एक पाईप आहे.
असं कोण बोललं?
आवडते असं काही नाही.
असं.
आवडते.
हा ना, बघा मम्मी.
मम्मी हमखास येऊन इकडे मस्त झोपत जायचं, तुला कोण काय बोलणार नाही बाई. या कोणी या घरातलं कोणी येऊन डायरेक्ट झोपा, नाही तर परत म्हणशील की माझं येशील तर मम्मी असं म्हणू नको बरं का.
ते सगळ्याच्या घरात एसी आहे ना,
तेच ना.
हा
मम्मी काय बोलते बघ.
काय मम्मी तुला एक आपण हॉलला घेऊ बसून.
सगळे ते घरात एसी आहे.
तर मित्रांनो सगळ्यांचा प्रश्न असा पडला असेल, असा पडला असेल की मम्मीला रूम नाही, मम्मीला रूम नाही, मम्मीला एक रूम मागे काढणार आहे आम्ही, मोठा हॉल काढणार आहे डायरेक्ट.
नाही मम्मी ना, आम्ही मागे एक रूम काढणार आहे, म्हणून जागा आम्ही एवढी रिकामी सोडली.
हा काय ग मम्मी?
आपण आता सध्या नाही, आता असं ओके छान आहे, मला खूप आवडतं.
हा
ऐका ना,
हा
काय म्हणायचं मला तुला?
हा, माझी ना आई आली होती ना, तेव्हा आई म्हटली मम्मींना का आपण ना तुमच्यासाठी मागे एक रूम काढू. मम्मी म्हणते नको, त्याला लय कष्ट आहे.
<laughs> कष्ट एक रूम बांधायला का एक रूम बांधायला महिना लागतो, महिना लागतो.
मग किती कष्ट करावं लागतं घरासाठी. एक मिनिट, मग माझं म्हणणं काय, कष्ट करायला म्हणजे आपल्याकडे एवढे पैसे असते तर आम्ही नसते केले कष्ट.
नसतं केले कष्ट.
आमच्याकडे पैसे तेवढे बजेट म्हणून आम्ही कष्ट केले याच्यामध्ये.
आणि म्हणून आम्ही पत्रे टाकले पहिली गोष्ट म्हणजे.
हा, आणि तुम्हाला सांगते पत्र्यांचा खूप आवाज येतो. आम्ही पत्र्याच्या खोलीमध्ये कधी राहिलोच नाही, आम्ही नेहमी स्लॅबच्या रूम मध्येच राहिलो, बरोबर की नाही?
हा.
सगळे छान छान रूमामध्ये राहिलो. आताही आम्ही रूम छान केली, फक्त एवढंच आहे का माझ्या घरावर पत्रा आहे. पत्रा काय आहे की आपल्याकडे एवढा पैसा नव्हता म्हणून पत्रा आहे, आणि पैसा असता तर पत्रा नसता माझ्या घरावर. तर चांगला असं सपोर्ट करा तुम्ही, म्हणजे मी स्लॅब टाकन छान पैकी, आहे की नाही?
<laughs>
गार गार हवा तरी खाईन, एसीची शोभा येईन माझ्या घराला.
हा तर मित्रांनो आणि हा पत्रा आहे, आम्हाला काय अजिबात कसली लाज वाटत नाही, एकदम व्यवस्थित आहे.
हा.
फक्त वाजवतो पत्रा एवढं, ते थोडं गरम होतं, बाकी काहीच नाही. भरपूर जण म्हणले की दादा स्लॅब टाकत होता, दादा स्लॅब टाकत होता. तर दादांनो स्लॅब टाकायला येतो जवळपास 2.5-3 लाख रुपये खर्च.
आणि 2.5-3 लाख रुपये नाही
आमच्याकडे एवढे पण पैसे नाहीये, काहीच नाही. आमच्याकडे सगळे पैसे आमचे संपले. आमच्याकडे जेवढे पैसे होते आम्ही तेवढे पैसे लावून टाकले.
त्यासाठी आम्ही पहिले
तर शेवट शेवट आम्ही फरशी सुद्धा नाही लावली. आता फरशी लावायची हाऊस कोणाला नाही सांगा बरं.
सारून घेतलं, सारून.
सगळ्यांना
हा
आता मी सारून घेताना व्हिडिओ काढेन. हा आहे का नाही ऋतू?
हा
काढलेला ना पूजेच्या दिवशी सारवताना, थोडं थोडं
हा काढलं ना.
हा
सारवताना काढला होता एक थोडासा.
हम्म.
म्हणजे असं सारावं लागतं आमच्या घरामध्ये जेव्हा पैसा येईल तेव्हा.
आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, तुम्हाला अजून एक प्रश्न पडतोय की काय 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 कलर का मारत नाही दादा, कलर का नाही मारत, कलर का नाही मारत? तर हे बांधकाम अजून वल्ल आहे, हे बांधकाम वल्ल आहे,
वर्षानंतर
वल्ले.
याच्यावरती कलर मारल्यानंतर याला नुसतं पापड्या पापड्या येतील. काय म्हणते मम्मी?
हे बघा इथं ओलंय बघा, आणि इथं
ते बघा
बघा ही जिथं
सुकलंय.
इथं पण असं वल्ल आहे
सुकलेलं आहे तिथं पांढरं दिसतंय आणि जिथं वल्ल आहे तिथं
आणि हे आता पांढरं झालं, त्यानंतर याच्यात पण मस्त पाऊस पडला का परत थोडं वल्ल होणार, कारण की थोडंफार पाणी भीतीत पाझरत असतं.
हा.
काय म्हणते मम्मी, बरोबर नाही? तेरे नाम.
मग पाजरत असताना आता कोरड्या झाल्या, पाऊस नाही म्हणून, नाही तर आतापर्यंत बोलल्याच होत्या त्या.
हा आता पाऊस नाही म्हणून कोरडा झाला आता,
हा, मध्ये पाऊस आलता तेव्हा अख्ख्या भिंती ओल्या झाल्या होत्या.
आहे का नाही? म्हणजे मित्रांनो जसं होईल तसं आता हळूहळू हळूहळू करत जाऊ.
आणि मला एक सांगायचंय, जेवढा खर्च स्लॅबला आलेला आहे तेवढा त्याच्या पाऊन किंमत तरी खर्च आमच्या पत्र्याला आलेला आहे.
दोन सांगा.
असं नाही का आम्ही स्वस्तातला पत्रा बसवलाय.
हा
हा
भारी
भारीतलाच पत्रा आम्ही बसवलेला आहे.
हा, खराब वगैरे पत्रा नाही, लगेच कलर वगैरे मारून घेतला पोरांनी बघा.
अजिबात.
ते बघा,
त्या ह्याला.
हा, एकदम छानपैकी कलर घासून घुसून, ते पण त्याला
त्याला कलर मारून घेतला,
हा, गंज काढून, गंज काढून त्याचा.
असं थर होते, सिमेंटाचे थर होते त्याला. आम्हाला व्हिडिओ नाही काढता आले कारण की मला काम, त्यांना काम, पोरींना तर घरीच ठेवलं, मी घेऊनच नाही आले.
सिमेंटाचं जर. आणि मित्रांनो, पोरींना घरी काम राहायचं, आम्हाला इकडं काम राहायचं.
मग
म्हणजे आम्ही इकडून घरी गेल्यानंतर ते स्वयंपाक बनवणार, मग आम्ही जेवण करणार, मग आम्ही इकडे येणार. नाही तर कधी कधी डब्बा डायरेक्ट इकडं.
आणि उन्हाळा होता ना, उन्हाळा किती ऊन होतं, मग त्रास व्हायचा ना उन्हाचा, त्याच्यामुळे नकोच म्हणलं कशाला, आपण आहे ना, आम्ही तिघं असायचो तिथं.
हा, ती का असायचं,
पोरींला यायचं म्हणायचं, आम्हाला यायचंय.
पण आम्ही तरी पोरींना आणत नव्हतं, कारण की पोरींच्याकडे काही कामच नसायचं. आता तुम्ही सगळ्यांना कुठं टोकऱ्या, यांना कुठं टोकऱ्या बिकऱ्या उचलायला लावत्या.
दाखवायला वगैरे आणायचं.
यांनी आता 4 टोकऱ्या उचलल्यानंतर <laughs> दुखते माझे, मी चालले घरी, असं झाल्यापेक्षा त्यापेक्षा नको बाबा.
हा.
काय का मी
नाही, एक दिवशी रात्री केलं ना त्यांनी.
केलं केलं एक दिवस रात्री केलं, पण दुसऱ्या दिवशी त्यांना काही झोप आली तुला माहिती,
हा, अजून एक दिवस रात्री नाही, दुसऱ्या दिवशी रात्री पण केलं, खडी उचलली.
खडी उचलले होते ना.
हा,
हा, भूमीने पण खडी भरली आहे ना.
घर धुतलं आहे ना तुम्ही.
हा, घर धुवायला होते, भूमी निघून गेलो होतो.
असं एक 2-3 वेळाच केलं. 2-3, हा,
है ना,
3 वेळाच केले.
जास्त वेळा नाही केलं.
3 वेळाच केलं. तर मित्रांनो बघा, या असं आहे आमचं व्यवस्थित एकदम सुंदर असं घर, एकदम मस्त घर आहे. तर मित्रांनो तुम्ही पण सांगा नक्की कमेंटमध्ये की संदीप भाऊ घर एकदम मस्त झाले आहे का नाही. माझ्या मम्मीला पण सांगा, माझ्या मम्मी लय खुश आहे भाऊ, एवढी खुश कधी नव्हती, पण आता लय खुश आहे.
माझ्या लेकरांचं घर झालं मी खुशच राहणार.
बस आमच्या आईचं स्वप्न पूर्ण झालं, आम्ही खुश झालो, आम्हाला दुसरं
हा,
आता मम्मी,
काहीच लागत नाही. हा, डुंब
मेरा एक सपना है,
आता मम्मी एवढ्या खुश आहेत ना, आता
टाक डुंब टाक
में.
मम्मींना अजून काही लागत नाही.
डुंब टाक. काय नाही, अजून मम्मीला अजून खुश करायचं राहिलंय मित्रांनो, अजून भरपूर खुश करायला राहिले.
हा हा, अजून हा मग नाही,
आता ही आपली यशाची पहिली पायरी चढलोय आपण,
पहिली पायरी.
मम्मीना नातवंड पण लागतं ते, तेव्हा आणखीन खुश.
नाही आणखीन खुश करायचंय मम्मीला.
नाही, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे माझ्या पूर्ण घराला असं आहे ना, मला हे हा
कंपाऊंड,
हा.
कंपाऊंड करायचंय त्यांना,
ते कंपाऊंड पण राहिले मित्रांनो, भरपूर काय काय राहिले तुम्हाला नंतरच्या ब्लॉगमध्ये नक्की सांगेन. तर हा ब्लॉग आता इथेच एंड करून टाकतो. तर मित्रांनो आमचा AC कसा वाटला ते पण नक्की सांगा, लवकरात लवकर आणि चांगला सपोर्ट करा.
आणि चांगला सपोर्ट करा.
तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ इथे स्टॉप करून टाकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबायचा अजिबात विसरू नका. चला तर बरोबर, बाय.
बाय बाय.